जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाने व कर्जतच्या पुष्पाने गट क्रमांक 23मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. पण मित्रांनो, सर्जाची व पुष्पाची गाडी सुट्टीला पुढे सुटली असे ऑब्जेक्शन घेण्यात आले होते आणि त्यामुळे सर्जाचा व पुष्पाचा निकाल कॅन्सल करण्यात आला होता. पण मित्रांनो, पुन्हा एकदा पंचांनी निकाल चेंज करून दिला आहे. तर मित्रांनो, बघूया मग निकाल नक्की कोणाला देण्यात आला आहे ते.
हा त्याचाच देत आहेत परत तो 23चा जो निकाल चेंज केला होता परत या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या वतीनं जो निकाल दिला होता तो परत कॅन्सल केला जातोय. मॅगडा ग्रुप पटवाडीकरांचा निकाल कॅन्सल आणि जो दिला होता तोच निकाल ग्राह्य धरला तो कुमार अंकुरण अंकुता रणजित निंबाळकर फलट. 38 पळतो, 38 मध्ये लढत चालू आहे. सुंदर.